आमदार उत्तमराव जानकर यांच्या वाढदिवसानिमित्त साजिदभाई सय्यद व मित्रमंडळाच्या वतीने वह्या वाटप. माळशिरस तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेयोपयोगी साहित्य मदत करण्यासाठी केव्हाही आम्ही आपणास मदत मिळवून देऊ असे आश्वासन धानोरे ग्रामपंचायतचे माजी सरपंच आमदार उत्तमराव जानकर यांचे सुपुत्र जीवनराव जानकर यांनी माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर यांच्या वाढदिवसानिमित्त साजिदभाई सय्यद व मित्रमंडळाच्या वतीने अकलूज येथील जिल्हा परिषद शाळा मुली नंबर एक, मुले नंबर चार, मुले नंबर तीन व मुले नंबर दोन या शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले.
गायकवाड मॅडम, हमीद मुलानी सर, जाधव सर आणि प्राथमिक स्वरूपामध्ये पाच विद्यार्थी. यानंतर मुली हमीद मुलानी सर, गायकवाड मॅडम, जाधव सर. धन्यवाद.
याप्रसंगी बोलताना दिले. याप्रसंगी काँग्रेस पक्ष ओबीसी सेलचे राज्य उपाध्यक्ष गिरीश शेटे, संदीप खंडागळे, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग सोलापूर जिल्हा सरचिटणीस संजय गोरवे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अकलूज शहराध्यक्ष सुरेश गंभीरे, सोमनाथ हुलगे, ॲडव्होकेट अविनाश काले, राष्ट्रवादीचे नेते मुक्तारभाई कोरबू, मोहसिन शेख, पिसेवाडी ग्रामपंचायत सदस्य साहिल आत्तार, लोकनेते प्रतिष्ठानचे अध्यक्ष झुलकर शेख, शाहिद सय्यद, सोमनाथ पिसे, सूरज तांबोळी, तानाजी शिंदे, जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी बोलताना जीवनराव जानकर म्हणाले की जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी हे सर्वसामान्य गरीब कुटुंबातील असतात. त्यांना शासनाच्या वतीने गणवेश, शालेय पुस्तके मिळत असतात. मात्र इतर वही, कंपास वगैरे साहित्य त्यांच्या परिस्थितीनुसार घेऊ शकत नाहीत. अशा विद्यार्थ्यांना समाजातील दानशूर व्यक्तींनी पुढे येऊन त्यांना मदत केली तर नक्कीच या विद्यार्थ्यांचे भवितव्य उज्ज्वल होईल आणि समाजातील दानशूर व्यक्तींनी ते करावे असे आवाहनही त्यांनी केले. याप्रसंगी ॲडव्होकेट अविनाश काळे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी इयत्ता पहिलीतील विद्यार्थी अविनाश याने सतराचा पाढा म्हणून दाखवला, त्यामुळे त्याचा जीवनराव जानकर यांनी बक्षीस देऊन सन्मान केला. तसेच शाळेत प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एकूण एक हजार एक रुपयाची बक्षीस गिरीश शेटे यांच्या वतीने देण्यात आले. यावेळी माळशिरस पंचायत समितीच्या वतीने देण्यात येणारा आदर्श शिक्षक पुरस्कार उमेश फलटणकर यांना, तर व्हिडिओ निर्मितीचा राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त करणाऱ्या शिक्षिका उमादेवी जाधव यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ननवरे सर यांनी केले व सूत्रसंचलन सुहास सुरवणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन उमेश फलटणकर सर यांनी केले. संपादक Hussain Mulani, Times forty five news, Akluj.
जर आपण Times forty five news चॅनलला अजूनही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
कर्म है तेरा कर्मानम, आग में पग पग चला है जो वही डगर है उसका प्रस्थानम। कर्म है तेरा धर्मानम, कर्म है तेरा कर्मानम, आग में पग पग चला है जो वही डगर है उसका प्रस्थानम। यत्र सर्वत्र जन्मानम भर्गो देवस्य धीमहि, युगे युगे यही प्रथा कथा परिणाम परीक्षम प्रस्थानम। उबलते पानी में कभी भी किसी का अक्स दिखता नहीं, संयम खो दे जो शख्स कभी टिकता नहीं, टिकता नहीं, टिकता नहीं। खाक भरा ये वृंदावन, पाप पुण्य का गठबंधन।